नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ट्रेंडिंग असं बॅकनेक डिझाईन. इथं बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे आणि इथं गळा रुंदी घेतलेला आहे 2.5 इंच आणि जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. इथं 9.5चा गळा आहे तर मी 10 इंचाला मार्किंग केलेला आहे आणि खालच्या साईडने पण इथं 2.5 इंच गळा रुंदी घ्यायचा आहे आणि इथं हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि इथं वरच्या साईडने जे काय आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे ते त्याच्यावरती आपल्याला 2 इंचाला मार्किंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि जे काही 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे ते पण ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूने आपल्याला थोडंसं मटका टाईपमध्ये असा शेप देऊन घ्यायचा आहे इथं. आणि इथं जे काही मागचा गळा प्लस अर्धा इंच असं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. जे काही 2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरतीच आपल्याला हा मटका गळ्याचा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी मटका गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि इथं खालच्या साईडने इथं अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं गळ्याचा शेप इथं ड्रॉ करून झालेला आहे. मी इथं पाठीमागच्या साईडने पण हे मार्किंग आहे ते डार्क करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं बॅकनेकचं जे काही इथं अशा पद्धतीने इथं पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग करून झालेलं आहे आणि या मार्किंगवरती आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा मटका गळा वरचा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि इथं खालचा जो काही गळ्याचं मार्किंग आहे ते कट करताना आपल्याला इथे थोडंसं जॉईन ठेवूनच थोडंसं जॉईन राहू द्यायचं आहे, मगच आपल्याला कट करून घ्यायचं, जेणेकरून आपण गळा स्टिच करताना जास्त स्प्रेड होणार नाही गळा यासाठी. इथं अशा पद्धतीने आपलं गळा कट करून झालेला आहे. इथं अशा पद्धतीने आपला शेप असणार आहे. इथं जो काय बॅकनेकचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मी सरळ ठेवून घेतलेला आहे आणि सरळ भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं अस्तर व्यवस्थित प्रेस करून व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि सर्व साईडने आपल्याला इथं पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून कुठेही आपल्या गळ्याचा आकार वगैरे बिघडणार नाही. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने इथं पिना लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथं गळ्याला जे काही मार्किंग केलेलं आहे इथं गळ्याला स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजेच इथं पाव इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे गळ्याला. इथं जो काही आकार आहे तो व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचा आहे आकाराला. इथं जे काही आपण ते 2 इंच मार्किंग करून वरच्या साईडने शेप दिला होता तिथं आपल्याला जे काही कॉर्नर आहे तिथे व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि इथं पाव इंचाचं मार्जिन पकडूनच आपल्याला सर्व साईडने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व बाजूने गळ्याला शिलाई देऊन घेतलेला आहे.
इथं अशा पद्धतीने आपलं गळ्याला शिलाई देऊन झालेलं आहे. आता जो काही गळ्याचा आतला मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने मी गळ्याचा आतला कपडा कट करून घेतला आणि इथं खालच्या साईडने जो काही शेप दिला होता तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा शेप पण इथं कट करून घेतला आणि आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथं जे काही कानेकोपरे आहेत तिथं व्यवस्थित कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा पलटी करू सरळ बाजूने व्यवस्थित असं आपलं मेन फॅब्रिक फोल्ड झालं पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने मी छोटे छोटे कट्स देऊन घेतलेले आहेत संपूर्ण गळ्याला. आणि इथं कोपऱ्यात जे जे काही कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित असं कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून अस्तर व्यवस्थित फोल्ड झालं पाहिजे.
तर जे काही
त्यासाठी इथं अशा पद्धतीने आता पलटी करून आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे अस्तर, जे काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो. आणि इथं जे काही आपला शेप आहे, इथं जो काही शेप आहे तो व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. इथं कोणतीही तुम्ही टोकदार वस्तू वापरू शकता हा शेप बाहेर काढण्यासाठी. इथं अशा पद्धतीने मी हा शेप इथं व्यवस्थित असं बाहेर काढून घेतलेला आहे. आणि आता वरच्या बाजूने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथे दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि जो काय आकार आहे तो व्यवस्थित असं बाहेर काढूनच आपल्याला इथे वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जो काय आकार आहे गळ्याचा तो व्यवस्थित असं बाहेरच्या साईडने काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण गळ्याला इथे दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला इथे दाबटीप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला जे काही अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे तो सर्व साईडने शिलाई देऊन जॉईन करून घ्यायचा आहे. इथे सर्व साईडने एकदम कडेकडेने असं टीप मारून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे.
इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडताना कुठेही मध्ये चुना वगैरे येणार नाही त्याची काळजी घेत आपल्याला सर्व साईडने इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं मुंड्याचा आकार वगैरे व्यवस्थित येईल याची काळजी घेत आपल्याला इथं अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. ते एका साईडचं जॉईन करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचंही व्यवस्थित असं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने अस्तर जोडून झालेलं आहे. आता जे काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो सर्व साईडने इथं कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता इथं बॅकनेकला टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर टक्स टाकण्यासाठी इथं बॅकनेक हा अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून घेतलं आणि जे काही इथं ब्लाऊजचं मार्जिन आहे ते सोडून द्यायचं आहे कडेनं. इथं ते छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच असं मार्जिन घेतलं होतं, हे 1.5 इंच सोडून द्यायचं आहे. बाकीचं जे काय आहे त्याचं सेंटर काढून घ्यायचं, सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं आणि तिकडच्या साईडने अर्धा इंच आणि इकडच्या साईडने अर्धा इंच असं घ्यायचं आहे. आणि टक्स हा गळ्याच्या थोडासा खाली घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडने टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या टक्सला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने जे काही टक्सचं मार्किंग केलेलं आहे त्या टक्सवरती इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि इथं टक्सला कंपल्सरी हे डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि टक्सचं जे काही शिलाई देणार आहे ते क्रॉसमध्ये असं शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून आपण टक्स टाकल्यानंतर वरच्या साईडने बॅक पार्टला फुगा येणार नाही त्यासाठी. तशा पद्धतीने दोन्ही टक्स तर टाकून झालेले आहेत. आता आपल्याला बॅक पार्टला इथं कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. तर कमरपट्टीसाठी मी 1.5 इंचाचा पट्टी घेतलेला आहे आणि बॅक पार्ट हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि पट्टीला अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून आपल्याला ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. पट्टी अटॅच करून घ्यायचं आहे म्हणजेच, आणि एक्स्ट्राचं पट्टी कट करून घ्यायचं आणि पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून इथं अशा पद्धतीने पट्टीवरती एक शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि पट्टी आता आतमध्ये टाकून घ्यायचं आणि वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दाबटीप देऊन झालेला आहे. आता इथं मी बॅक पार्टला लावण्यासाठी इथं नॉट बनवून घेतलेला आहे. मी या कपड्याचाच नॉट बनवून घेतलेला आहे, तुम्हाला हवं तर रेडीमेड नॉटही वापरू शकता. आणि इथं या नॉटला लावण्यासाठी इथं मी लटकन बनवून घेत आहे. त्रिकोणी असं सिंपल लटकन बनवून घेतलेलं आहे. इथं दोन्ही नॉटला अशाच पद्धतीने लटकन बनवून घ्यायचं आहे. आणि जे काही आपण शेप इथं ड्रॉ केलेला म्हणजे शेप काढलेला होता बॅक पार्टला, त्या शेपला इथं अशा पद्धतीने हे नॉट लावून घ्यायचे आहे. इथं 3 ते 4 टिपा मारून आपल्याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे हे नॉट.
इथं अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने हे जे काही लटकन म्हणजे नॉट आहे ते 3 ते 4 टिपा मारून इथं व्यवस्थित असं पॅक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे लटकन बनवून झालेलं आहे. तुम्ही हवं तर असंच ठेवू शकता किंवा तुम्ही इथं मी लेस लावणार आहे. अशा पद्धतीने हे नॉट बांधून घ्यायचं. इथं आता मी वरच्या साईडने एक बारीक असा लेस लावून घेतलेला आहे खालीपर्यंत, जो काही शेप आहे तिथंपर्यंत. आणि इथं खालच्या साईडने थोडंसं ब्रॉड असं लेस लावलेलं आहे आणि वरची लेस या जो काही सरळ लेस लावलेला आहे त्यामध्ये दाबायचा आहे. इथं अशा पद्धतीने हे लेस लावून झालेलं आहे आणि इथं लेसला हे कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचं आहे आपल्याला. वरच्या साईडने पण इथं बारीक लेस आहे म्हणून एक शिलाई द्यायचं नाही, त्यालाही कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचं आहे आपल्याला. इथं अशा पद्धतीने लेस लावून झालेला आहे. एकदम छान असं आपलं बॅक पार्ट इथं तयार झालेला आहे. या बॅक पार्टचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे, तुम्ही नक्की बनवून बघा हा बॅक पार्ट. इथं मी सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं अशा पद्धतीने एकदम छान फिनिशिंगसहित आपला बॅक पार्ट इथं बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता लुक पण एकदम छान असा आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.